नमस्कार मित्रांनो, 24 जूनच्या प्रोमोमध्ये लग्नाच्या शूटिंगमध्ये काय घोटाळा झालेला असतो तो आदित्य समोर येतो. आता काय सत्य ते आदित्य शोधून काढायचा प्रयत्न करतो. तो हरीशला बोलवतो आणि त्या दिवशी काय काय घडलं हे विचारत असतो. आता हरीश झालेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो, मी ज्यूस प्यालो, त्यानंतर काय घडलं ते मला आठवत नाही. आदित्य म्हणतो, हरीश आठवण्याचा प्रयत्न कर. हरीश विचार करतो पण त्याला काय आठवत नाही. आदित्य म्हणतो, हरीश प्लीज, हा शेवटचा चान्स आहे. हरीश, तू एकदा का ओळखलं त्या माणसाला, मग आपल्याला कळेल ह्या सगळ्यामागचा मास्टरमाइंड कोण आहे. चोरून दिशा हे सगळं ऐकत असते. आदित्य म्हणतो, एकदा का तो माणूस कळाला तर मी त्याला आईसमोर उभा करेल आणि सगळं खरं खरं सांगून टाकेल. दिशा दामिनीकडे जाते आणि म्हणते, हरीशला सगळं कळालंय. शूटच्या दिवशी त्याने जो ज्यूस प्याला त्यामुळे तो बेशुद्ध झाला आणि मग जो काय घडला तो ड्रामा घडला. आतमध्ये ना तपास सुरू आहे त्याचा. आता मात्र दामिनीला घामच फुटतो. ती म्हणते, हे सगळ्यांना कळालं तर माझी वाटच लागेल. मी आता काय करू? दिशा मला वाचव. दिशा म्हणते, नाही या, मला ह्यामध्ये ओढायचं नाही. दामिनी म्हणते, दिशा हे सगळं मी तुझ्यासाठी केलं ना? दिशा म्हणते, तू आणि माझ्यासाठी हे तुला तरी खरं वाटतं का? तू जे काही करते ना ते फक्त स्वतःसाठी करते. तुझ्या मनात आलं ना मला बाहेर काढण्यासाठी पण तू काहीही करू शकते. एनिवे मला याच्याशी काही देणं घेणं नाही. दामिनी म्हणते, दिशा हा सगळा प्लॅन आपल्या दोघींचा होता ना, मग अगं तू मला एकटीला असं कसं सोडू शकते? दिशा म्हणते, दामिनी जशी तू कुणाची नाही ना तशी मी पण कुणाचीच नाही. त्यामुळे माझ्याकडून कुठलीही अपेक्षा करू नकोस. त्यापेक्षा पुढे काय करायचं आणि स्वतःला कसं वाचवायचं याचा विचार कर. दामिनी म्हणते, आता वहिनी मला नाही सोडणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.